पाकिस्तानने ओळखलं होतं की तिचं बालपण खराब होतं, तिला आईवडिलांचा सपोर्ट नव्हता, ती एकटी होती, तर म्हणून एखादा हँडसम माणूस भेटला तर ती त्याच्या प्रेमात पटकन पडायची आणि त्याच्याकरता काहीतरी करायला ती तयार होती. तर तिचा उपयोग नेमका पाकिस्तानने कसा केला असेल? तिच्याकडनं भारताच्या लष्करी तळाशी कुठली माहिती काढणं वगैरे हे फारसं महत्त्वाचं नव्हतं, कारण अशा प्रकारची माहिती पाकिस्तानकडे पहिलेच आहे. तिला तिचं मला वाटतं मुख्य काम जे होतं ते असं होतं की कुठली पण गोष्ट घडली तर त्याच्यामध्ये ब्लेम म्हणजे दोष हा भारताला द्यायचा आणि पाकिस्तानच्या विषयी काहीच बोलायचं नाही. उदाहरणार्थ पहलगाम हल्ल्यामध्ये तिने सांगण्याचा प्रयत्न केला की ते सुरक्षा व्यवस्था का नव्हती, आपण जे हे आहेत टुरिस्ट आहेत त्यांचं रक्षण का नाही केलं, म्हणजे सगळ्या दोष ती भारताला देत होती. तिने कधीही म्हटलं नाही की पाकिस्तानच्या दहशतवाद्यांनी मारलं वगैरे. आणि नेमकं हेच पाकिस्तान जगाला सांगण्याचा प्रयत्न करत होता की हा जो हल्ला होता हा आमचा नव्हता, हा दुसरा कोणीतरी केला होता. तर थोडक्यामध्ये तिच्या तिच्या इन्फ्लुएन्सचा वापर करून भारतीयांना समजावणं की याच्यामध्ये पाकिस्तानची काही दोष नाही, पाकिस्तानविषयी तुम्ही बोलूच नका, दोष आहे भारत सरकारचा ज्याला स्वतःच्या नागरिकांचं रक्षण हे करता आलं नाही. आणि ती किती पॉवरफुल होती तर वेस्टर्न मीडियामध्ये सुद्धा लक्ष होतं भारत लोक स्वतःच्या लोकांचं रक्षण करू शकला नाही म्हणून, आणि त्यांनी कोणीही पाकिस्तानला सुद्धा कधी ब्लेम करायचा प्रयत्न कधीच केला नाही.